Hello, कसे आहात सर्वजण? सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा vlog हा women's डेचा असणार आहे. आज आहे आठ मार्च म्हणजेच international women's day. तर सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज हा महिलांचा स्पेशल दिवस आहे. आ, आपल्या फॅमिलीतल्या ज्या ज्या महिला आहे त्या सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता झाली सकाळ आणि सकाळचे साधारण दहा वाजलेत. मी सर्व कामं आटोपले आणि आज आमच्या गावच्या ग्रामपंचायतमध्ये मला बोलवलं आहे. तिथे आज ग महिला दिनाचा कार्यक्रम ठेवला आहे, तर त्यामुळे तिथे आम्हा सर्व महिलांना बोलवलं आहे. मी झाले रेडी, तर मी अशी झाले रेडी आणि आता मी तिकडे चालले. तर तिथे काय काय प्रोग्राम होतो आहे, काय काय असणार आहे ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर जर कोणी हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर हाय, माझं नाव राणी, आपल्या चॅनलचं नाव आहे sundar world. या चॅनलमध्ये जे जे महत्त्वाचे जे ओकेशन आहे, जे सण उत्सव आहे, आपल्या परंपरा आहेत, ते मी माझ्या जीवनातील जे स्पेशल दिवस आहे ते मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला जर असे छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळी तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. तर चला आता ग्रामपंचायतमध्ये जाऊया, तिकडे काय काय प्रोग्राम होतोय तो मी तुमच्याशी शेअर करते. आणि हो, आज संध्याकाळी देखील आमच्या इथे आम्ही छोटासा कार्यक्रम ठेवला आहे, तेही मी पुढे अटॅच करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, I hope तुम्हाला आवडेल. जर तुम्हाला व्हिडिओ हा आवडला तर चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आजच्या women's डेच्या दिवशी मला देखील सपोर्ट करा, म्हणजे मला अजून नवीन नवीन व्हिडिओ बनव बनण्यासाठी बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल. आणि अशाच ज्या आपले यूट्यूबर्स आहेत ज्या नवीन काहीतरी करू इच्छित आहे आणि त्यांना देखील तुम्ही मदत करा, म्हणजे त्यांनाही जेव्हा प्रोत्साहन मिळतं त्यावेळी ते अजून नवीन व्हिडिओज टाकण्यासाठी प्रोत्साहित होतात. तसेच आपल्या आजूबाजूच्या ज्या महिला आहे, आपली आई आहे, बहीण आहे, ज्याही आपल्या फॅमिलीतल्या शेजारी वगैरे ज्या महिला आहे त्या सर्वांनाही सपोर्ट करत राहा. एकच दिवस महिलेचा आदर न करता वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस महिलांचा आदर करा, हेच मी तुम्हाला आज women's डेच्या निमित्ताने सांगू इच्छिते. तर चला जाऊया आता ग्रामपंचायतमध्ये.
एक साईज एक साईज
साईजनुसार घ्या ना.
आणि जे आज समाजातील आदर्श आहेत अशा जिजाऊ अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले आणि माता रमाई यांना प्रथमतः मी आपल्या सर्वांच्या वतीने अभिवादन करतो. खरं म्हणजे मार्च या दिवशी आपण सर्वांना जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून जेवढं शक्य आहे शासकीय पातळीवर असेल किंवा वैयक्तिक पातळीवर आपण महिला दिनाच्या स्त्री कर्तृत्वाचा सन्मान या निमित्ताने आपण करत असतो. मी आजच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने माझ्या ग्रामपंचायत बारागाव पिंपरीच्या वतीने माझे आमचे सरपंच आदरणीय संध्याताई कटके, सर्व संचालक मंडळ यांच्या वतीने आपल्या सर्वांना आजच्या महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे वर्षभर एका
अ, ज्याप्रमाणे प्रास्ताविकामध्ये आपल्या भाऊसाहेबांनी आपल्याला सांगितलंच आहे की ज्या स्त्रियांमुळे आज आपल्याला समाजामध्ये ताटमानेने जगण्याची संधी मिळाली, खास करून स्त्री वर्गाला, त्यांचा आपण सन्मान या ठिकाणी केलेलाच आहे. अ, राजमाता जिजाऊ मासाहेब, अ, सावित्रीबाई फुले, अ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आणि माता रमाबाई यांचा आपण सन्मान या ठिकाणी प्रतिमा पूजनाने केलेला आहे. परंतु जोपर्यंत त्यांचा जो वारसा ज्या सक्षमपणे पुढे चालत आहे त्यांचा जोपर्यंत खऱ्या अर्थाने समाजाकडून सन्मान होत नाही आणि तो काय फक्त आठ मार्चला जागतिक महिलाच्या दिनी अ, महिलांचा सन्मान करून तो होणार नाही.
ज्या मातेने आपल्या महाराष्ट्राला दोन छत्रपती दिले अशा माता जिजाऊ, तसेच जिने खऱ्या अर्थाने आपल्या स्त्रियांचा उद्धार केला. म्हणजे चूल आणि मूल हेच आपलं आयुष्य नाहीये, तर आपणही एक माणूस आहोत, आपल्यालाही आपण एक सजीव आहोत, हे सुद्धा जी जिने जाणीव करून दिली. आणि जिने सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो जे आपण इथे सर्वजण बसलोय, घरातून आपण येऊ शकतोय, चार माणसांत जाऊ फिरू शकतोय, असं जिने आपला स्त्रियांचा खऱ्या अर्थाने उद्धार केला अशी माता सावित्रीबाई फुले. आणि घरातील सर्व पुरुष गेल्यानंतर एकमेव जी स्त्री राहिली आणि जिने सत्तावीस वर्ष आपला राज्यकारभार न डगमगता सांभाळला अशी आपली माता अहिल्याबाई होळकर. आणि आणि जिने जिला त्यागमूर्ती म्हणतात, म्हणजे जिने संसारात म्हणजे संसारात आपल्या मुलांचाही त्याग केला, संसारासाठी सगळ्या गोष्टींचा त्याग केला. खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकर यांच्या मागे जी सावलीसारखी उभी राहिली आणि त्याग या शब्दाचा अर्थ जिच्याकडे बघून समजतो अशी त्यागमूर्ती माता रमाई.
तसेच आपल्या फातिमा बेन शेख झाल्या. अशा कित्येक महिला महान महिला स्त्री आहेत, त्या सगळ्यांना मी अभिवादन करते. तसेच जे आपले महापुरुष आहेत, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकर, या सगळ्यांना मी सर्वप्रथम प्रणाम करते. आजच्या अध्यक्ष मॅडम, आपले सरपंच मॅडम, तसेच तुम्ही आरोग्य खात्यातून, शिक्षण विभागातून, परत बार्टीतर्फे आपले मॅडम आल्या, या सर्वांचा मी सगळ्यात आधी आभार मानते इथे उपस्थिती केल्याबद्दल. आणि आज आपण आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिन या निमित्ताने ते सर्वजण जमले, त्या निमित्ताने सर्वांना पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी थोडी संकल्पना सांगते, जागतिक महिला दिन आजच का साजरा केला जातो? तर अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क सिटीमध्ये वस्त्रोद्योग होता, बरोबर. तर तिथे महिलांचे खूप सारे प्रश्न होते. मग त्यासाठी त्यांनी मोठं म्हणजे हजारो स्त्रियांनी मिळून मोठं आंदोलन केलं होतं की कामामध्ये त्यांना समान वागणूक दिली पाहिजे, असे बरेचसे त्यांचे प्रश्न होते. तसेच त्यांचा एक महत्वाचा प्रश्न होता की आम्हाला वोटिंगचा अधिकार भेटला पाहिजे, कारण की तिथे महिलांना वोटिंगचा अधिकार नव्हता. तर हा देखील एक त्यांचा प्रश्न होता. मग असा खूप संघर्ष केल्यानंतर त्यानंतर एकोणीसशे एक साली वगैरे त्यांनी हा संघर्ष केला होता. त्यानंतर त्यांना एकोणीसशे आठ मध्ये त्यांच्या संघर्षाला यश मिळाले. मग त्यामध्ये त्यांची जेव्हा म्हणजे सभा चालू होती त्यावेळी क्लारा झेटकिन या या ज्या महिला होत्या त्यांनी एक प्रस्ताव मांडला की आपण जागतिक म्हणजे महिला दिन आपण साजरा केला पाहिजे, आपण सर्वजण इथे जमलोत, आपला एक सन्मान झाला पाहिजे, तर आपण महिला दिन म्हणून साजरा करूया. तर तिथे जेवढी कमी म्हणजे त्यांचे सभासद होते सगळ्यांनी त्याला होकार दिला आणि त्या दिवसानंतर जागतिक महिला दिन हा साजरा व्हायला लागला. त्यानंतर म्हणजे कायद्यानुसार किंवा प्रॉपरली आठ मार्च एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून जागतिक महिला दिन हा साजरा केला जाऊ लागला. त्यानंतर युनोने युनोने ही जी आपली संस्था आहे हिने यावर्षी शिक्कामोर्तब केला की जागतिक international women's day हा सेलिब्रेट केला जातो. त्यानंतर एकोणीसशे शहात्तर पासून म्हणजे जागतिक महिला दिनाची एक थीम येते प्रत्येक वर्षी, तर ती एक थीम त्याच्यानंतर डेव्हलप केली. आणि युनोने त्यानंतर आपले तीन रंग दिले जागतिक महिला दिनासाठी किंवा महिला दिन म्हणून. एक जांभळा आहे, त्यानंतर हिरवा आहे आणि पांढरा रंग आहे. या सगळ्या रंगाचं विशिष्ट असं महत्व आहे. इथून मागे पण ज्या विधवा स्त्री आहे, ज्या बाकीच्या, त्यांनाही आपल्यासारखीच वागणूक द्या.
त्यांना. हां.
हळदी कुंकवाला त्यांनाही बोलवा, त्यांचाही सन्मान करा. कारण की नवरा जातो म्हणजे तिच्याकडून आपण सगळंच हिसकावून घेतो. तिचं शाज शृंगार तर घेतोच, तिचं मानसिक खच्चीकरण करतो, तिचं शारीरिक होतं, सगळंच होतं.
कोणतं? काय म्हणते?
आपण तिला बोलवत नाही, तिला दुय्यम स्थान देतो.
चुकीचे प्रश्न.
तर तिला हळदी एखाद्या
वर्षी गेल्या वर्षी असंच
बरोबर.
कार्यक्रमाला नको बाई ही आली तर काय होतं काय, अरे पण उलट तिच्यावर किती ते तिला किती म्हणजे आधाराची गरज आहे का, तिचा नवरा नाही, तिचा जीवन साथी गेलाय, तुम्ही तिला तिला एक बाई म्हणून साथ द्या, तर तिला म्हण चल बाई तुझी चुकी नाही आहे, तिला पण जीवन जगण्याचा अधिकार आहे.
तिला सन्मान दिला तर तिच्या
गे-
आता सुद्धा
बी मनातून आशीर्वाद निघेल.
गेल्या वर्षी मी एका ठिकाणी हळदी कुंकवाला गेले, आमच्या मळ्यातच होतं. म्हटलं का बरं तिला का बोलवलं नाही या वर्षी? गेल्या वर्षी मग तिला बोलव, माझी सून आहे, माझी सून आहे, तिला या वर्षी बोलवलं आणि गेल्या वर्षी बोलवलं.
आता आमच्या या वर्षी वनिताताईंनी कार्यक्रम केला, सगळ्या विधवा बायकांना त्यांच्या ज्या- त्यांच्या डोळ्यात जेवढी आनंद होता ना तो आपल्या सुद्धा नसल, आपल्याला नाही वाटत काही.
तुम्ही नका हळदी कुंकू, हळद तर लावून तिला काय द्या म्हटलं, तेव्हा तिला बोलवलं. म्हणजे आपणही जर एखादी स्त्री असली तिच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे.
मला हेच म्हणायचं.
की विधवांना एवढा मान सन्मान देणं, कारण आजच्या धकाधकीच्या ह्याच्यात खरंच पुरुषांची काहीच गॅरंटी नाही. एवढे बाहेर जाता, किती मोठे मोठे ऍक्सिडेंट होतात, हार्ट अटॅक लवकर येतात आणि स्त्रियांमध्ये ती ऑलरेडी सहनशक्ती आपल्याला दिलेली, थोडीशी ताकद जास्त आहे स्त्रियांमध्ये, शारीरिक मानसिक, त्यामुळे स्त्रियांचं मृत्यूचं प्रमाण त्यापेक्षा माणसांचं मृत्यूचं प्रमाण लवकर आहे. आणि त्या स्त्रीला जे समाजात जे वावरावं लागतं ते जाणीव करून घेणं आपल्याला, आपण फक्त एकदा विचार करून सोडून देतो, पण तो विधवांचा प्रश्न खरंच आणि त्या बाईवर काय बीतते, पुढे समाज तिला किती, ती किती चांगली असली तरी समाज तिला ज्या दृष्टीने बघतो ना, ती अवहेलना खूप कठीण आहे. खरं खरंच त्यांचं अभिनंदन आहे. या दोघी पण त्या कार्यक्षेत्रात इतकं छान काम करतात.
आणि मी दोन मिनिटं सॉरी
हा हा हा.
मी काय बोलते, कारण की माझ्या आईने जवळजवळ पंचवीस वर्ष विधवा पण घालवलंय, मी ते खूप जवळून बघितलंय.
फार बघितलेले.
म्हणजे विधवाचं काय आयुष्य असतं ते मी बघितलंय, म्हणून एवढी कळकळ वाटते की ती पण एक बाई आहे, तिचा दोष नसतो नवरा गेला तर. पण एखाद्या नवऱ्याची जर बायको वारली त्याला काढतो का आपण असं बाजूला काढतो ना?
मला वैश- आणि आरोग्याची जी माहिती आहे, आरोग्याची जी माहिती आहे ती पण आपण देऊ.
थोडं वाटतं.
निवांत सेशन घेऊ. आज तुम्हाला अति बोर करण्याचा माझा विषय नाहीये, पण वयाप्रमाणे स्त्रीमध्ये बदल होतात आणि स्त्रियांमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम आहे पस्तीस वयानंतर. तर तुम्ही आनंदाने शेअर करा. आमच्या आमच्या सिस्टर आहे शर्मा सिस्टर किंवा आपल्या या सगळ्या आशाताई आहे, खूप छान आरोग्याचं काम करतात, त्यांना पण बरीच माहिती आहे. माझ्या काही काही अडचणी असतील तर नक्की या आणि तुमचं काही सेशन असेल तर आम्हाला बोलवा, नक्की मार्गदर्शन करू, कारण तो वेळ वाया घालवण्यासारखा नाही, एक तास दोन तास, पण महिलांना त्याच्यातून फायदा झाला पाहिजे. कारण की खूप असे प्रॉब्लेम्स आहे का ते शेअर करत नाही आणि त्यांना ते मार्गदर्शन मिळत नाही, लाजून लाजून
आपल्याकडे
आपल्या गावच्या यंग महिला सरपंच, म्हणजे आपल्या गावच्या I think इतिहासात पहिल्यांदाच म्हणजे कमी एवढ्या कमी वयात सरपंच पद भूषवणाऱ्या आपल्या संध्याताई कटके यांनी हा जो कार्यक्रम ठेवला याबद्दल सर्व महिलांच्या वतीने मी त्यांचं आभार मानते आणि ग्रामपंचायततर्फे त्यांना छोटीशी आणि मी एक मागणी पण आहे का पुढच्या वर्षी किंवा अजून थोड्या दिवसांनी मोठं शिबिर घ्यावं, आरोग्याविषयी त्याबद्दल माहिती मॅडम देतील, तपासण्या होतील, असं सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला मागणी
दरवर्षी दरवर्षी त्या करतायत त्याच्याबद्दल त्या जास्त महिला आल्या पाहिजे.
आपण एक पुढच्या वर्षी महिला दिनाच्या दिव- दिवशी एक छान प्रोग्राम आयोजित करू, म्हणजे सगळ्या महिलांना बोलवू.
करते.
त्यांचे आरोग्य तपासू, थोडासा असा काही त्यांचा खेळ घेऊ.
एकदा शाळेत झाला होता बघा.
खेळ पण घेतला.
त्यावेळेस जेवढी आपण काळजी घेतो ना तेवढी आपण स्वतःची तब्येत बिघडल्यानंतर घेत नाही. आपल्याला स्वतःला ताप असो, थंडी असो, आपण तरी पण करत राहतो, काही होत नाही, आपण.
करू शकतो ऍडजस्ट, असं आपण करतो. तर जेवढी आपण दुसऱ्याची काळजी घेतो ना तेवढी आपण स्वतःची पण काळजी घ्यायला पाहिजे. आपण स्वतः पण तेवढं खंबीर पाहिजे. आणि सध्या सगळ्यात जास्त ज्याला आपण बघितलं पाहिजे ते बॉडी चेकअप. आपला बॉडी चेकअप अजून मला नाही वाटत इथे कोणी केला असेल. म्हणजे ती खूप महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे चाळीसाव्या वर्षानंतर, पंचेचाळीसाव्या वर्षानंतर जे आजार येतात, तुम्हाला हे क्षुल्लक वाटतंय, सांधेदुखी आहे, पिरियडच्या वेळेस पोटात दुखतंय किंवा काही मुलींचे पहिल्यापासूनच दुखतं पोटामध्ये, हे खूप छोटी गोष्ट वाटत असेल, पण याच्याच पुढे सर्वायकल कॅन्सरसाठी या बेसिक स्टेप आहे. सर्वायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाचा कॅन्सर, ठीक आहे. तर त्या म्हणजे खूप मोठी आपण प्रत्येकाला वाटतं, अरे एवढे मोठे मोठे आजार आम्हाला नाही होऊ शकत, पण काळजी तर आपणच घ्यायची ना. पिरियड्समध्ये तुम्ही पॅड यूज करता, ठीक आहे, काही जणी कपडा यूज करतात, काही पण. आता आपण लेडीज त्याच्या आपण मोकळेपणाने बोलू पण शकतो. ऍक्च्युली मला मेडिकलमुळे सवय, जेंट्स असेल तरी मी ह्या गोष्टीवरती <laughs> मोकळ्यापणाने बोलू शकते.
मुळात या विषयावर पुरुषांसमोरच बोललं पाहिजे.
हा, मी बोलू शकते त्यांच्यासमोर पण मोकळेपणाने. सो आपण ही काळजी ना आपण स्वतःच घेतली पाहिजे. आपण कपडा जरी घेतोय ना तर ते व्यवस्थित वॉश करताय का, डेटॉलमध्ये करताय का. जसं तुम्ही बाळ असतं घरामध्ये, बाळाचे दुपटे किती वेळा डेटॉलमध्ये टाकतात, पण तेच आपण जर घरी कपडा घेतो तर तो नाही आपण एवढ्या वेळा वॉश करत, फक्त वॉश करता उन्हात चिमटा लावून टाकून देतो. त्याच्यावरती आपले दुसरे कपडे टाकलेले असतात, कोणी बघू नये म्हणून. ते व्यवस्थित त्याचं पण व्हेंटिलेशन होत नाही, तो कपडा साफ होत नाही. आणि पॅड जरी यूज करत असाल तुम्ही, स्टेफ्री आहे, कुठले पण पॅड यूज करत असाल तर ते ऍटलीस्ट दिवसातनं दोन तीन वेळेस तरी चेंज करा.
मी पण आता नाशिक जिल्ह्याची आयटकची सरचिटणीस होते. त्याच्यानंतर आता जिल्हा सचिव झाली. त्यावेळेस हे पुस्तकं पण सरांनी आणले होते ना, ते पुस्तक अजून माझ्याकडे आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य होतं, दोन रुपये कमवत असाल तर एक रुपया भाकरीसाठी ठेवा आणि एक रुपया पुस्तकासाठी, कारण ते एवढे मोठे झाले फक्त आणि फक्त पुस्तकामुळेच झाले.
पुस्तकासाठी माझ्याकडे एवढे पुस्तकं साचले इथे.
कारण त्यांनी म्हणजे एकमेव.